भारतीय जनता पार्टीचा सॉरी माझा त्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नव्हते हे प्रथम मला तुम्हाला सांभाळ वाटत आणि एवढं सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी संकल्पना राबवली त्याच रोज विचार उराशी बाळगून गेल्या अनेक वर्ष साधारण तीन ताप तीस वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे भरपूर आशीर्वाद वडील आणि मंडळींचे आजवर मला मिळाले तरुणांचं आणि माता भगिंच प्रेम आणि साथ मिळाली तिकीट उशीर होत असताना अनेकांच्या डोक्यामध्ये वेगळी शंका होती संभ्रम होता संभ्रम अवस्थेत होत अनेकांना असं वाटत होत की वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला ऑफर दिल्या जात होत्या असं काय होत नाही मी पहिल्यांदाच हल्ला नाही नाही हल्ल्याचा प्रश्न काय मी <coughs> काय हे म्हणजे काय हल्ल्याचं म्हणजे काय मी काय हवं आहे इकडं <laughs> तिकडं मी पहिल्यांदाच सांगितलं जसं आहे की कोण काय बोलत कोण कुठल्या पद्धतीने विचार करत मांडणी करत स्वाभाविक आहे प्रत्येकाला वाटणं की उदयनराजेंनी आपल्या पक्षाच्या माध्यमातन उमेदवारी जाहीर करावी किंवा निवडणूक लढवावी पण एकंदरीत आताच जे मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रात जे ने सरकार आहे या अगोदर पण बरेच सरकार होऊन गेले वेगवेगळ्या पक्षांचे होऊन गेले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार खऱ्या अर्थाने जर राबवले असतील तर ह्या या मोदींच्या मोदीजींच्या अध्यक्षेखाली त्यांच्या संपूर्ण केंद्रात त्यांच्या अध्यक्षाली आणि वेगवेगळ्या राज्यात ठिकठिकाणी थीक जे डेव्हलपमेंटचे काम चालू झालेले असतात या ठिकाणी आवर्जून माझे मित्र आणि पूर्व पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांचे यांच्या अजितदादा एकनाथ शिंदे ह्या आणि आर पी शेतकरी संघटना सेगवेगळ्या ज्या संपूर्ण यांच्या संपूर्ण संयुक्त नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंट ची कामं केवळ घोषणा झाल्या नाही तर आपल्या सगळ्यांना पूर्णत्वास झालेले बघायला मिळतात आज लोकांना काय पाहिजे लोकांना राजकारण नकोय लोकांना एक प्रकारचं स्थिरता पाहिजे आणि स्थिरता असल्याशिवाय एक चांगल्या प्रकारचा विकास ज्या दिश्य, दिशेने वाटचाल करू शकत नाही ज्यावेळेस अस्थिर सरकार असत तर प्रत्येक जण अं कुठल्या ना कुठल्या हिशोबाने स्वतःच तिथं वजन टाकून की नाही तर आम्ही पाठिंबा काढून घेऊ असं करू तसं करू त्यामुळे निर्णय घेताना सुद्धा अं फार खूप अडचणींना सामोरे जायला लागत पण खंबीर सरकार आहे केंद्रात आणि राज्यात सुद्धा आणि मोठ्या मोठ्या प्रमाणावरती विकास काम होतील झालेले आहेत भविष्य काळात जे जे म्हणून लोकांना अपेक्षित त्यांच्या अपेक्षित आणि लोकांच्या हिताचे जे काम आहेत ते निश्चितपणे त्यांच्या ह्या संपूर्ण सगळ्यांच्या लोक सर्व पदाधिकारी आणि इथल्या सर्व पदाधिकारी मित्रमंडळींच्या सोबत काम करून निश्चितपणे सातारा जिल्ह्यातल्या संपूर्ण संपूर्ण लोकांच्या लोकांकरता लोकांच्या चरणी अर्पण करेन महाराष्ट्र शशिकांत शिंदेची उमेदवारी तुमच्या समोर आहे कसं पाहता त्याच्याकडे आपण नाही एक लक्षात घ्या पहिलं म्हणजे मी कधी कोणाला प्रतिस्पर्धी किंवा विरोधक म्हणून मी समजत नाही वैचारिक जस पाच बोट जे असतात हे पाच बोट एकसारखे नसतात प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात पण मात्र माझा विचार काय सर्व धर्मसमव जे शिवाजी महाराजांचे विचार होते ते विचार त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीत मी आग्रह असतो माझा पर्सनल काय नाही आणि आपल्याला सुद्धा माहित आहे की मला जे चुकीचं आहे हे मला कधीच आवडत नाही मी कधी ते खपून घेत नाही कोणी पण असू दे कोणी म्हणजे कोणी पण कुठल्याही पक्षातला जरी असला तरी पक्ष हा विषय नाही कोणी जरी असलं आणि त्या लोकांच्या हिताच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या विरोधातलं असलं तर त्याला मी विरोध करणार अनेकदा ज्या विरोध करायचो त्यावेळेस त्यावेळेस मला नेहमी सांगण्यात सा, यायचं की तुम्ही प्रवाहाच्या विरोधात चाललाय मी म्हणलं नाही मी प्रभा आहे म्हणलं म्हणजे अहंकार म्हणून मी म्हणलं नाही मी प्रवाह आहे कारण की मी ज्या दिशेने चाललं ज्या जे माझ्या म्हणजे जे योग्य आहे जे सत्य परिस्थिती आहे लो, लोक म्हणजे म्हणजे जे लोकांना अपेक्षित नाही आणि त्यांच्यावर भ्रष्टाचार हे ते मला कधीच आवडले नाही आणि जर तुम्ही म्हणत असाल की बाकी सर्व जे आहेत भ्रष्टाचार आणि तुम्ही केलं म्हणजे मी गावाच्या विरोधात आहे तर असं समजा म्हणून मी मला मी सांगत असतो कि मी प्रवाह मी म्हणजे मी जेव्हा म्हणतो मी स्वतः एकटा नाही सर्वसामान्य या संपूर्ण लोक आहेत त्यांच्या वतीने मी बोलतो जो महाविकास आघाडीचा अर्ज भरला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आपला अर्ज कसा भरणार त्यासाठी लोकांना इच्छुक आणि कोण कोण असेल प्रदर्शन कसं लोकांना भरपूर येणार फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली इथं दाखवली नाही तर लोक म्हणतील इथं कोणी आलंच नाही आणि एक सांग म्हणजे गेले दोन तीन दिवस आता वास्तविक काल पवार साहेब इथे होते आदरणीय ज्येष्ठ आहेत लोकांचा भरपूर येणार फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली इथे दाखवली नाही तर लोक म्हणतील इथं कोणी आलंच नाही आणि एक सांगतो म्हणजे गेले दोन तीन दिवस आता वास्तविक काल तर साहेब इथे होते आदरणीय ज्येष्ठ आहेत अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्र केंद्रात आणि राज्यात राज्याच नेतृत्व केलं वास्तविक मला एक समजलं नाही की वास्तविक युद्ध मला एक समजलं नाही की आमदार महेश शिंदेनी आणि आमदार नरेंद्र पाटलांनी हे दोन घोटाळ्यांबद्दल जे झालेले त्याचे संपूर्ण म्हणजे हायकोर्टचे डायरेक्शन की कारवाई करण्यात येईल विषय त्या विषयच आहे विषय व्यक्तीचा नाहीये कोणी जरी असेल मी असेल तुम्ही असेल कोणी पण असेल जर एखाद्याने भ्रष्टाचार केला असेल तर त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे मी आज बोलत नाही या अगोदर ज्या ज्या वेळेस बोललो तेव्हा तुम्हीच लोक व्हिडिओ क्लिप दाखवायचं उदयनराजेंचा घरचा आहे मी कधी परिणामाची परवा करत नाही लोक हिताच्या अगेन्स्ट त्यांच्या विरोधात काय असेल तर नेहमी मी आवाज उठवत आलेलो आहे मला त्या लोकांचं हित बघायचंय मला या भ्रष्टाचारी लोकांचं हित बघायचं नाही वास्तविक पवार साहेबांनी जे काय बोलले यशवंत विचारांचं व यशवंत विचारांचं बोलत असताना पवार साहेबांनी यशवंत यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्या विचारांचे त्यांनी हे बोलत असताना मग त्याच यशवंतराव यशवंत विचारांनी ह्याच्यावरती त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं म्हणजे असं म्हणायचं कारण की आता पुरावे तुम्हाला सगळ्यांना मिळाले नाही कारवाई तर होणारच पण का त्याच्यावर भाष्य केलं नाही ज्यावेळेस माणूस किंवा किंवा त्यांच्यावर जे जे हो आरोप झाले त्यांनी त्याच्यावर काय बोलले नाही आज काय ते प्रेस घेणार आहेत पण प्रेस घेत असताना माझी त्यांना मी त्यांना आव्हान नाही विनंती करणार आहे की एखादा समजा माझ्यावरती आरोप झाला तर मी चु गप्प बसलो आणि मी पुरावीण जर दाखवता तर आपण नसतं वायफळ चर्चा केली की नाही असं ते हे राजकारण नाही असे हे म्हणजे रडीचा डाव आहे हे म्हणतात ना डाव चढाव हात्यांचा रडीचा डाव आहे इलेक्शन होत राहतात तुम्ही लोकांच्या पैसा जो जो जे व्यवहार झालाय जे वापर केला किंवा के जा भ्रष्टाचार झालाय त्याबद्दल तुम्ही जेव्हा कागदपत्र बोलतात ब्लॅक अँड व्हाईट जे म्हणतो कागदपत्र हे तर कुठं नाही त्या सेक्रेटरीचा अहवाल आहे त्यानंतर पदांचा अहवाल आहे त्यानंतर अजून कुठलं हायकोर्टचे निर, निर्देश दिलेत हे जर खर हे सगळं जर खोटं होत तर मग मधल्या काळात तुम्ही खोट होत ना मग तुम्ही आ, बेल म्हणजे जामीन मिळण्यासाठी कोर्टात का गेला हे सरळ सरळ भ्रष्टाचार झालाच आहे केलेलाच माझं म्हणणं आहे की इलेक्शन थोडस बाजूला ठेवूया त्यांनी गांधी मैदानावरती जावं लोकांना लोकांच्या पुढे सांगावं माईक लोकांमध्ये द्यावा आणि सांगा, सांगा विचारावं आणि त्यांना सांगून द्या कारण की मीडिया मीडिया चॅनल जरी असले तुम्ही सगळे रिजनल आणि नॅशनल मीडियाचे चॅनेल आहात तुम्ही जरी असला तर शेवटी त्याच्यात एडिटिंग बिडिटिंगचा प्रकार असतो त्यात तुमचे तुम्ही एडिट जे जो मेन मुद्दा आहे तो जर एडिट केला तर अनेकदा होतो म्हणजे का होतो मला माहित नाही आपोआप वेगळी जादू होती त्यामुळे त्यांनी बोलावं आणि हो। त्यांनी सरळ बोलावं भाष्य हो करावं महाराष्ट्र ह्या उत्तर भाष्य करायचं होतं पण तुमच्या उमेदवारीवर काल शरद पवार बोललेलं आहे की उदयनराजे राजे आणि प्रजन राजांबद्दल काय बोलतात हे दुण लक्षात घ्या राजे आहेत तर आहे पण राजेशाही असते की असली की नसते त्यावेळेस आज लोकशाही लोकशाहीमध्ये तुम्ही सर्वजण ज्यांचा जनार्दन तुम्ही लोकशाहीतले राजा त्यामुळं इथं सगळे समानात समान आहेत आणि मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे एकमेव राजा असा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण पृथ्वी तळा तळा होती की त्यांनी लोकांचा सहभाग हा राजभारात असावा असा विचाराची मान्य केली आणि म्हणूनच म्हणजे मुळात जी आज आपण लोकशाही किंवा डेमोक्रेसी म्हणतो ही मुळातच संकल्पना ही छत्रपती शिवाजी महाराजांची त्यामुळे आम्ही ती मान्य केली आणि त्यांनी बोलावं कळू नये पवार साहेब माझं काय चुकलं असेल तर खुशाल का नाही बोलला पाहिजे पण मी मग सांगतो कोणी पण काही पण असं ते म्हणाले ना जे समोरचे उमेदवार म्हणतात की जर तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार चालत हे म्हणाले परस्पर दाखल करून बसले आता सगळे याच्यात तुम्ही बघा ह्याला इंग्लिश मध्ये हेपोक्रेसी म्हणतात कि दुसऱ्या लोकांनी म्हणायचं अगोदर आता काय करायचं हे तर आहे पण आता कोणी आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलोय कि हे खरं असलं तर मी कुणी अर्ज दाखल करणार नाही पण ना। आता ना अजून एक दिवस म्हणजे आता थांबले असते अठरा तारखेला तो पण कोणीतरी बोलला असतं हे खरं आहे काय कि जे येऊ ते बोलले ते दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निर्णय मिळाला तेरा तारखेला त्यांनी चौदाला पत्रकार परिषद त्यामुळे दा दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना आणि हा त्यातलाच प्रकार आहे आता काय त्यांनी ते म्हणाले की <coughs> त्याला म्हणतात की मी अर्ज अर्जार भरला माघारी घेणं घेऊ तर शकता ना तुम्ही <laughs> ते का नाही तेवढी तरी नैतिकता दाखवा पण आता कोणी खरं जाणार आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलोय कि हे खरं असलं तर मी उन्हाला अर्ज दाखल करणार नाही पण आता अजून एक दिवस म्हणजे थांबले असते अठरा तारखेला तो पण कोणीतरी बोलला असतं हे खरं आहे का की जे येऊ ते बोलले ते दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निर्णय जो मिळाला तेरा तारखेला चौदाला पत्रकार परिषद त्यामुळे ही सिक्वेन्सनी छोटी देवाच्या दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना आणि हा त्यातलाच प्रकार आहे आता काय त्यांनी ते म्हणाले की <coughs> हे त्याला म्हणतात कि मी अर्ज भरला माघारी घेण घेऊ तर शकता ना तुम्ही का नाही तेवढी तरी नैतिकता दाखवा जेव्हा तुम्ही छाती बनता की मी हे खरं असलं खरं आहेच त्यांना माहित नव्हतं की कोर्टाचा निकाल येणार आहे बेवानी न्याय दिला आता बेवानी न्याय दिला तर तुम्ही तुमच्या शब्दावर माघार फिरू नका घ्या माघार आणि मी तुम्हाला सांगतो अठरा तारखेला मी फॉर्म भरणार आहे आजचा दिवस आहे उद्याचा दिवस आहे माझ्याबद्दल काय जरी असलं भ्रष्टाचाराचं असल, कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल की तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या शोध घेतला तर अठरा तारखेला मी फॉर्म भरणार नाही आणि तोपर्यंत मिळेल काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस पेट्रोलची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ आणि त्यामुळं बरेच लोक आता जे मी बोलले ते म्हणणार आपण पण फॉर्म भरून दोघांनी ठेवणे समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली की आपलं कुठला पिक्चर तो हा गल्लीत कोण जर असं जॅकपॉट लागेल पण मी जॅकपोट फिरते मी ते कशी <laughs> नाही ना ना। मी <laughs> ते पकडूच चालत नाही डॅगपट बिपट काही असत हे सगळे लॉटरी वरती कधी काही चालत नाही जे चालतं ते लोकांच्या विश्वासावरती चालतं आणि तो खऱ्या अर्थाने डागपट